सासऱ्याने समाजाची परवानगी न घेता प्रेमविवाह केला आणि त्याचीच शिक्षा सुनेला मिळाली. जातपंचायतीने सात पिढ्या समाजातून बहिष्कृत करण्याचे आदेश दिले. अखेर या प्रकरणी बीडच्या आष्टी पोलीस ठाण्यात नऊ जणांविरोधात गुन्हा दाखल झालाय. हा प्रकार बावीस सप्टेंबर दोन हजार चोवीस रोजी आष्टी तालुक्यातील डोईठाण येथे घडला. प्रकरण दडपण्याचा प्रयत्न झाला, मात्र महिलेच्या तक्रारीवरून नऊ जणांविरोधात गुन्हा दाखल झालाय. या निमित्ताने पुन्हा एकदा जात पंचायतीचा मुद्दा समोर आलाय. मालन फुलमाळी यांचे सासरे नरसू फुलमाळी यांनी समाजाची परवानगी न घेता प्रेमविवाह केला. हे प्रकरण समोर आल्यानंतर जात पंचायतीने नरसू फुलमाळी यांना अडीच लाख रुपयांचा दंड ठोठावला. परंतु अनेक वर्ष उलटल्यानंतरही हा दंड भरला न गेल्याने जातपंचायतीने मालन यांच्यासह त्यांच्या कुटुंबाला सात पिढ्या समाजातून बहिष्कृत करण्याचा आदेश दिला. सामाजिक बहिष्कार अधिनियमानुसार आष्टी पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल झालाय. यावर पोलीस निरीक्षक विक्रांत हिंगे काय म्हणाले पाहूयात.
पोलीस स्टेशन हद्दीतील अ, फिर्यादी आहे. त्या फिर्यादीचे जे सासरे होते त्या सासऱ्यांनी प्रेमविवाह केला होता. त्या प्रेमविवाहामुळे अ, जातपंचायतमध्ये त्यांना दंड करण्यात आला होता. तो दंड न भरल्यामुळे फिर्यादी व त्यांच्या कुटुंबाला अ, त्यांनी समाजाने jatpanchayat बोलवून बहिष्कार बहिष्कार टाकलेला आहे. त्या अनुषंगाने आष्टी पोलीस स्टेशन येथे अ, सामाजिक बहिष्कार अधिनियमाप्रमाणे तसेच अ, भार नवीन भारतीय न्यायसंहिता कलमाप्रमाणे गुन्हा दाखल आहे. सदर गुन्ह्यामध्ये एकूण अ, नऊ आरोपीविरुद्ध अ, या ठिकाणी पोलीस स्टेशनला गुन्हा दाखल केला असून सदर गुन्ह्याचा तपास सध्या पोलीस स्टेशन स्तरावर चालू आहे.
योगेश काशीद सोबत Mumbai Tak bureau report, Beed.